नमस्कार, आज आपण व्हेज दम बिर्याणी कशी बनवायची ते पाहणार आहोत. हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिला ना, पहिल्याच प्रयत्नात तुम्ही परफेक्ट व्हेज दम बिर्याणी बनवू शकाल. मऊसूत मोकळा भात असलेली चमचमीत बिर्याणी ही बघा, बिर्याणी किती मस्त दिसते, असं वाटतंय वा किती टेस्टी झाली आहे, पटकन उचलून एक घास खावं. बिर्याणी खूप वेगळ्या वेगळ्या पद्धतीने आपण करतो, पण आज एकदम मी सोपी पद्धत वापरून आज व्हेज दम बिर्याणी बनवणार आहोत आपण. अगदी स्टेप बाय स्टेप सुटसुटीत अशी पद्धत आणि काही टिप्स आणि ट्रिक सांगणार आहे, तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. रेसिपीला पटकन सुरुवात करूया आता आपण. मी 2 ग्लास असं तांदूळ घेतला आहे. वजनी प्रमाणात म्हणाल तर हा अर्धा किलो असा तांदूळ आहे, जुना तांदूळ आहे. बिर्याणीचा आपल्याला पिवळा तांदूळ घ्यायचा, जो जुना असतो. जुना तांदूळ असेल ना तर भात मऊ आणि मोकळा होतो आणि सुटसुटीत होतो. जो नवीन असतो तो पांढरा शुभ्र असा असतो, म्हणून पिवळसर असा आपल्याला तांदूळ घ्यायचा आहे बिर्याणीसाठी. आणि आता हा तांदूळ मी स्वच्छ हलक्या हाताने धुवून भिजत ठेवला आहे पाऊण तासासाठी. आणि इथे मी 2 मोठे कांदे घेऊन त्याचे पातळ असे काप करून घेतले आहेत, एकदम पातळसर असे. आणि त्याला मीठ थोडंसं लावून आपल्याला थोड्या वेळासाठी बाजूला ठेवायचं आहे. अशा पद्धतीने मीठ लावून चोळून चोळून मीठ लावायचं आणि झाकून साईडला ठेवून द्यायचं, म्हणजे ह्याला पाणी सुटतं. आणि तुम्ही बघू शकता 5 मिनटासाठी मी साईडला ठेवलं होतं, तर ह्याचं पिळून पाणी घेतलं आहे, तर एकदम पाणी असं आपलं कांद्याचं निघून येतं आणि कांदा एकदम आपल्याला असा तळण्यासाठी रेडी होतो. आणि विशेष म्हणजे कांदा तळताना जास्त वेळ लागत नाही. अशा पद्धतीने जर कांद्याला मीठ लावून ठेवलं 5 ते 10 मिनिटासाठी तर पाणी बघू शकता तुम्ही खूप जास्त निघले. आणि हा कांदा एकदम जाळीवर ठेवला आहे आणि मध्यम आचेवर तेल गरम आहे, तर कांदा टाकून घेतला आहे आपण, कांद्याची स्लाईस. आणि एकदम मोठा असा कांदा तळण्यासाठी गॅस केला आहे अगोदर. आणि कांद्याचा थोडासा रंग बदलत आला की एकदम बारीक गॅस करायचा, म्हणजे कांदा आपला जास्त तळला जात नाही, सोनेरी रंगावरच राहतो, नाहीतर लालसर होतो आणि कांद्याची चव चांगली लागत नाही, म्हणून आपल्याला बारीक गॅस करायचा आहे. कांदा आपला तळून झाला आहे, साईडला काढून घेऊया. एका जाळीदार भांड्यावर काढून घेतला आहे, तेल नितळून येईल त्यातलं. आणि हा कांदा कुरकुरीत असा तळला गेला आहे. तळण्याची प्रोसेस चालूच असते, म्हणून आपल्याला लगेचच सोनेरी रंगावर कांदा झाला की काढून घ्यायचा. इथे मी अर्धा कप असं दही टाकून घेतलं आहे. चमच्याच्या प्रमाणात म्हणाल तर 5 ते 6 असे चमचे आपण हे दही घेतलं आहे.
आणि हे दही चांगलं फेटून घ्यायचं, त्यातल्या गुठळ्या मोडून घ्यायच्या. बघू शकता तुम्ही, मऊ असं दही तयार झालं आहे. चांगल्या गुठळ्या मोडून घेतल्या आहेत. तर यात कोरडे मसाले टाकूया आपण. धना पावडर 2 चमचे घेतले आहे, लाल मिरची पावडर टाकली आहे बेडगी 2 चमचे आणि 1 चमचा गरम मसाला आणि 1 चमचा बिर्याणी मसाला टाकला आहे. तर तुमच्या आवडीनुसार मसाला तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला या दह्यामध्ये. तर मिक्स करून झालं आहे. यामध्ये आता मीठ टाकूया आपण. 1 चमचा असं मीठ टाकलं आहे, अर्धा चमचा असं हळद घेतले आहे. तर हे पण मिक्स करून घेऊया आपण. चांगलं मिक्स करून झालं आहे. आणि ह्या आपल्याला आवडीनुसार आता भाज्या टाकून घ्यायच्या आहेत. इथं वाटाणा टाकला आहे पाव वाटी आणि परसबी टाकले आहेत पाव वाटी आणि मिरच्या 3 ते 4 अशा कट करून घेतल्या आहेत. फ्लावर घेतला आहे मोठे मोठे तुकडे, गाजर एक घेतला आहे मोठे मोठे तुकडे करून, बटाटासुद्धा एक बारीक घेतला आहे कट करून मोठा असा, आणि मिरचीची भरड टाकली आहे, आलं लसूण पेस्ट टाकली आहे 2 चमचे. आणि हे चांगलं आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. ह्या भाज्या चांगल्या मिक्स झाल्या पाहिजेत मसाल्यांमध्ये. आता कांदा तळलेलं तेल मी ते 4 ते 5 चमचे असं टाकलं आहे. तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता तुम्ही, पण 4 ते 5 चमचे असं तेल टाकलं ना, ह्या आपल्या मसाल्यांना खूप छान चव पण येते आणि छान असं मिक्स झालं आहे. इथे आता आपण कोथिंबीर आणि पुदिना बारीक कट करून घेतलेला आहे, तो टाकला आहे पाव पाव वाटी असा. आपल्या आवडीनुसार टाकायचा, कमी किंवा जास्त. तर इथं मी भरपूर सारी कोथिंबीर आणि पुदिना कट करून टाकला आहे, यामुळे सुद्धा चव येते बिर्याणीला छान. आणि चांगलं मिक्स करून घेतलं आहे. आता आपण ह्याला कोळशाचा दम देऊया. ह्याच्यामुळे आपली व्हेज दम बिर्याणी खूपच स्मोकी आणि छान लागते. दम बिर्याणी फक्त स्मोकी फ्लेवर यावं म्हणून मी कोळशाचा दम दिला आहे. तर यामध्ये पनीरचे तुकडे टाकले आहेत 5 ते 6 पाववाटी असे. तर सगळे आम्ही भाज्या पाववाटी प्रमाणातच घेतलेल्या आहेत. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. लिंबू पिळून घेतला आहे थोडंसं आणि कांद्याचा आपला जो बिरिस्ता बनवलेला आहे तो टाकला आहे. निम्म्याच्या वरती म्हणजे 70% असा कांदा मी ह्यामध्ये टाकला आहे. तर थोडासा शिल्लक ठेवला आहे आपण बिर्याणीला दम देताना त्यावेळेस टाकताना. तर हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झालं आहे. आता आपण एकीकडे एक जाड बुडाचं पातेलं ठेवलं आहे, त्यात तेल टाकलं आहे, कांदा तळलेला आणि खडा मसाला टाकला आहे, लवंग, काळी मिरी, शहाजिरी आणि मोठी विलायची, हिरवी विलायची असं दालचिनी टाकली आहे. मॅरिनेट केलेल्या भाज्या आपण यामध्ये टाकून घेतलेल्या आहेत. आता मोठ्या आचेवर आपल्याला 2 ते 3 मिनिट असं ह्याला परतून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनिट झालं की ह्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आपल्याला, अर्धा कप असं, म्हणजे आपला भात कोरडा होणार नाही. पाहू शकता परतून झाला आहे. अर्धा कप असं पाणी टाकलं आहे. हे चांगलं आपल्याला आता शिजवून घ्यायचं आहे 1 ते 2 मिनिट. आणि बारीक आचेवर एकीकडे ठेवलं आहे, एकीकडे आता मी पातेलं ठेवलं आहे, त्यात जास्त पाणी घेतलं आहे आणि खडा मसाला सगळा टाकला आहे. दालचिनी, शहाजिरी, काळी मिरी, लवंग, तमालपत्र आणि हिरव्या मिरच्या. तर यामध्ये लिंबू का पिळला आहे ते सांगते. मसाल्यांचा रंग यामध्ये पाण्यामध्ये उतरतो ना, भाताचा रंग बदलू शकतो, म्हणून आपण लिंबू पिळून घेतला आहे, म्हणजे भाताचा रंग बदलणार नाही आणि भात आपला मोकळा मोकळा होतो. तर भिजवलेला हा तांदूळ आपण पाणी नितळून घेतला आहे आणि उकळत्या पाण्यात टाकायचा आहे. हा तांदूळ थंड पाण्यात टाकला तर आपला भात मोकळा मोकळा होणार नाही, उकळत्या पाण्यातच टाकायचा. आणि ह्यात थोडासा पुदिना आणि कोथिंबीर टाकली आहे, फ्लेवर छान उतरतो म्हणून. तर हा 2 ते 3 मिनिटांनी आपल्याला असं झारणीने थोडासा हलवून घ्यायचा भात आणि 4च मिनिट आपण हा भात शिजवला आहे. तर एका जाळीदार भांड्यात आपण पाणी एकदम काढून घेतलं आहे त्यातलं भातामधलं. तर एक तवा ठेवला आहे मी, आपली व्हेज दम बिर्याणी करपू नये म्हणून. तर मीठ कमी असेल तर मीठ ह्या स्टेजला तुम्ही टाकू शकता. आणि भाज्या चांगल्या शिजल्या नाहीत, अर्ध्या कच्च्या 50% शिजल्या आहेत. दम देताना आपल्याला त्या शिजवून घ्यायच्या आहेत. तर ह्या ठिकाणी मी अगोदर पुदिना आणि कोथिंबीर भरपूर टाकला आहे, कांदा तळलेला टाकला आहे आणि हा आपण मोकळा मोकळा शिजवलेला भात टाकला आहे, तांदूळ टाकून घेतला आहे शिजवलेला. ह्याच्यावर अजून एक लेअर द्यायची, कोथिंबीर आणि पुदिना टाकायचा आहे. तळून घेतलेला आपण हा कांदा टाकला आहे. कांदा तळलेलं राहिलेलं शिल्लक तेल टाकलं आहे थोडंसं आणि एक चमचा असं तूप टाकलं आहे. तर यावर केशरचं दूध टाकलं आहे, पण व्हिडिओ स्किप झाला आहे. जड वस्तू ठेवून मी 15 मिनिटासाठी दम दिला आहे, बारीक, एकदम बारीक गॅसवर. तर एकदम परफेक्ट बिर्याणी झाली आहे.
तुम्ही बघू शकता, खूप छान असा मोकळा मोकळा भात झाला आहे आणि आपला भात कोरडासुद्धा नाही अजिबात होत. तुम्ही असाच सुद्धा खाऊ शकता. खूप छान होतो हा भात, चविष्ट असा मोकळा मोकळा भात. व्हेज दम बिर्याणी, हैदराबादी व्हेज दम बिर्याणी आपली तयार आहे. ह्या पद्धतीने तुम्ही व्हेज दम बिर्याणी केली. ह्या पद्धतीने तुम्ही एकदा नक्कीच व्हेज दम बिर्याणी बनवून पहा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. भेटू पुढच्या अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.